नमस्कार, सुनीता किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आजची रेसिपी आपली आहे हिवाळा विशेष हिरव्या तुरीच्या दाण्यांची उसळ, आणि ती उसळ आपण गावरान पद्धतीने करणार आहोत. चला तर आपण त्याचं साहित्य बघून घेऊया. तर हे बघा, हे आम्ही पाव किलो शेंगा आणलेले आहेत आणि त्याचं असं हे दाणे काढून घेतलेले आहेत. हे बघा, आजकाल मार्केटला भरपूर शेंगा येतात, तर ब-, बोलला आज आपण ही रेसिपी करून तुमच्या संगाती शेअर करूया. आणि हे आपल्याला वाटण करायचं आहे. तर हा एक कांदा घेतला आहे मी, एवढं हे सुकं खोबरं घेतलं आहे आणि हे मी कोथिंबीरीचं देठ घेतले. हे देठ मी मसाल्यामध्ये वापरते, ह्याने टेस्ट मस्त येते. आणि हा फोडणीसाठी एक कांदा आहे आणि हे वाटणाची लसूण आहे आणि कढीपत्ता आणि हा टमाटर एक घेतला आहे. तो टमाटर पण आपल्याला ह्या वाटणामध्येच भाजून घ्यायचा आणि वाट वाटण करायचं आहे. आणि एक बटाटा, मी बटाटा घालून करणार आहे ही उसळ. आणि हे काही आपले सुके मसाले आहेत, पावडर मसाले. हे अद्रक लसणाची पेस्ट थोडी घेतली मी कुटून. हे आपले लाल तिखट, थोडासा हिंग घेतला आहे. हे धना जिरा पावडर थोडी आहे, गरम मसाला थोडी म्हणजे एक चमचा घेतला आहे आणि हा पण एक चमचा, हळद एक चमचा आणि जिरा मोहरी, हे जिरा मोहरी घेतलेली आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर हे खोबरं आहे ना, असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे, हे बघा, आणि हे भाजायचं आहे. तर आता मी गॅस पेटून घेते. आता हे जे आपले वाटण आहे ना, ते आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहिलंच आपण खोबरं टाकायचं आहे, खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला पहिलं. आणि पहिलं म्हणजे कसं, आमच्या गावाकडे तुरी जास्त लोकं पिकवायची, तर आम्ही ह्या शेंगांच्या अशी आमची आई उसळ बनवून आम्हाला द्यायची. ह्या शेंगा आवऱ्याच्या, आवरं म्हणजे पावटं, आवरं आपण वाल जे म्हणतो ना, त्याला आमच्याकडं आवरं म्हणतात, आणि पावटं हे दोन वेगळे वेगळे असतात कडधान्यामध्ये. त्या शेंगा आणि ह्या तुरीच्या शेंगा आणि आवऱ्याच्या शेंगा अशा मिक्स करून शिजवून त्या पण आम्ही खायचो. त्या पण शिजवून अशा शिजवून खाल्ल्या ना लय छान लागतात. गावाकडे आम्ही ते तसं खायचो ह्या सीझनमध्ये. तर आज मला पण आठवण झाली ह्या शेंगांची अशी उसळ बनवून खावी, तर तो बेत आज केलेला आहे मी. आपलं खोबरं भाजून झालंय, तर त्याच्यामध्येच कांदा टाकून घेते.
आणि हो, मी तुम्हाला मगाशी दाखवायला विसरली, एक चमचा हे तीळ घेतलेत आपले पांढरे तीळ, गावरान तीळ, ते पण ह्या वाटणामध्ये आपल्याला वाटायचे आहेत. त्याने टेस्ट पण चांगली येते आणि आपल्या उसळीला पण चांगला दाळ जाडसरपणा येतो. ते मी विसरली होती. ते एक चमचा आपला पोहे खायचा चमचा असतो ना हा, तो एक चमचा घेतलेला आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, थोडा अर्धा चमचा ह्याच्यात तेल टाकायचं आहे. हे बघा, अर्धा चमचा. आणि हा लसूण आणि थोडा अद्रक घेतलंय मी, हे बघा, ते पण ह्याच्यामध्येच टाकायचं आहे. आणि हे कोथिंबीरीचे देठ असतात ना, ते टाकत जाऊ नका, ते मसाल्यामध्ये असं वापरायचं, भाजीला खूप त्याची चांगली येते त्याची. मी तर ते मसाल्यामध्येच वापरते. ते फेकून द्यायच्या ऐवजी आहे ना, कोथिंबीर आपण जे वाटणामध्ये वाटतो त्याच्याऐवजी हे देठ वापरले ना, खूप त्याची टेस्ट चांगली येते. आता आपल्याला हे देठ आहेत ना, ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. ह्याचा कच्चापणा थोडा मोडला पाहिजे, तिथपर्यंतच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत तेलामध्ये. थोडा गॅस वाढवते मी. देठ पण चांगले मऊ झाले पाहिजे, म्हणजे वाटण मस्त होतं त्याचं. आता आपण हा टमाटर घेतलाय ना कापून एक, तो पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा असं, तो पण भाजून घ्यायचा आपल्याला ह्या कांद्यामध्ये आणि ह्या वाटणामध्येच बारीक करून घ्यायचं आहे. एवढ्याच साहित्यामध्ये आपल्याला ही उसळ बनवायची आहे. हे बघा, हे आपले कोथिंबीरीचे देठ पण असे नरम झालेत. आता काय करायचं आपण, जे आपण हे तीळ घेतलेत ना, ते पण त्याच्याचमध्ये भाजून घ्यायचे. हे तीळ म्हणजे आरोग्यासाठी आपल्याला थंडीमधून चांगले असतात, थंडीमधून हे तीळ खाल्लेच पाहिजे. ही सगळी जिन्नस अशी आता आपली भाजून झालेली आहे. आता थोडा वेळ गॅस बंद करते आणि हे थंड करून घ्यायचं आणि ह्याचं वाटण करून घ्यायचं आहे. ते भाजून झालंय आपलं. हे बघा, आपलं टमाटर आहे ते पण झालंय नरम आणि हे देठ पण. मी गॅस बंद करते. तर अशा प्रकारे हे बघा आपला मसाला वाटून झालेला आहे बारीक करून. हा बघा, असं बारीक करून घ्यायचं. आता आपण काय करायचं, गॅस पेटवायची.
ते कढई ठेवते. आता हे तुरीचे दाणे आहेत ना, ते आपल्याला त्या कढईमध्ये जरा म्हणजे असं ह्याचा वास मोडेपर्यंत तळून घ्यायचे आहेत. फक्त एक चमचा तेल टाकून घेते मी, एक चमचा पण पूर्ण नाही टाकलं. आपल्याला इथे जास्त कसला वापर नाही करायचा आहे. जे आपल्या घरामध्ये जे साहित्य आहे त्याच्यामध्येच तुम्हाला मी ही भाजी अशी टेस्टी करून दाखवणार आहे. हे मसाले प्रत्येकाच्या घरी असतात. इथे आपण कुठला खडा मसाला पण नाही वापरलेला आहे. आपल्या घरगुती साहित्यामध्येच आपली भाजी तयार होणार आहे आणि टेस्टी पण. त्याचा थोडा कच्च्या पानाचा वास जाईपर्यंत आपल्याला हे असं तळून घ्यायचे आहे. तर हे बघा, हे आपले भाजून झालेत, म्हणजे तळून झालेत. आता काढून घेते मी एका भांड्यामध्ये. आता काय करायचं, ह्याच्यामध्ये परत मी दोन चमचे तेल टाकून घेते आणि ह्याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची. तेलाचा पण वापर नाही जास्त करत. हे तळायला टाकलेला एक चमचा आणि हे दोन चमचे असं मिळून तीन चमच्याचा वापर आपण इथं केलेला आहे. आता आपलं तेल गरम होते. पहिले टाकायचे मोहरी. मोहरी चांगली तडतडली पाहिजे. कच्ची जर राहिली तर त्याचा वास म्हणजे ला खायला एकदम कडू कडू लागते, त्याच्यामुळे ही तडतडली पाहिजे. मोहरी तडतडली तर जिरे टाकायचे थोडे. जिरे झाले, कांदा टाकायचा. तर इथे आपण खडा मसाल्याचा कुठलाच वापर नाही केलेला आहे, कोणताही खडा मसाला नाही वापरला आहे. जशी गावाला करतात ही भाजी तर त्याच पद्धतीने मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्याच्यामध्ये आता कढीपत्ता का टाकून घेते, हा बघा. आणि टमाटा पण नाही आपल्याला टाकायचा ह्याच्यात, कारण आपण वाटणामध्ये घेतलेला आहे, त्याच्यामुळे इथे नाही टाकायचं. थोडी फोडणीमध्ये कोथिंबीर टाकते.
फोडणीमध्ये कोथिंबीर टाकली ना ह्याचा वास लय छान येतो. आता आपल्याला अद्रक लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आहे. म्हणजे मी कुटून घेतले, पेस्ट नाही केलेली, खलबत्त्यामध्ये असं कुटून घेतलेलं आहे. अद्रक लसणाचा पण वास मोडला पाहिजे. आता आपल्याला पावडर मसाले टाकून घ्यायचे आहेत. पहिला हिंग टाकते मी. हा बघा, गॅस बारीक केला आहे कारण मसाले खाली जळू नये म्हणून. धना जिरा पावडर एक चमचा, हळद पावडर एक चमचा, गरम मसाला एक चमचा, हे आपलं लाल तिखट. लाल तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. मी घेतलेले आहेत अडीच चमचे. आता थोडं पाणी टाकून घेते कारण मसाले खाली लागू नये म्हणून. तर शिजेपर्यंत झाकण ठेवते. गॅस बारीक केला आहे. हा बटाटा मी स्वच्छ धुवून घेतला आहे आणि बटाटा आपल्याला सालीसकटच टाकायचा आहे, याची साल काढायची नाही आपल्याला. असं सालीसकटच कापून घ्यायचं आणि भाजीमध्ये टाकायचं आहे. तर बघूया आपले मसाले. मसाले आपले शिजले चांगले, ते तेल सुटले. आता हे आपण वाटण केलेलं आहे ना, हे वाटण आपल्याला हे सगळं टाकायचं आहे. आता हे पण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे एकजीव करून. याला पण तेल सुटेपर्यंत आपल्याला थोडं शिजवून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकून घेते. मसाले असेच आपल्याला शिजवत ठेवायचे आहेत, थोडा वेळ वाट बघायची आपल्याला. सीझनला तुरीची भाजी म्हणजे तुरीच्या दाण्यांची भाजी, पावट्याच्या दाण्यांची भाजी. गावाकडे कसं मलवांग असतं, मलवांग आणि पावट्याची भाजी, पावट्याच्या शेंगांचे दाणे काढून त्याची भाजी असे बनलं जातं गावच्या ठिकाणी. इथं पण भेटतात पण गावची चव इथं नाही होत. आपण किती बरी बनवा पण इथं गावची चव येत नाही. गावचं ते चुलीवरचं जेवण. तर आता आपले मसाले बघूया. हे बघा, मसाले पण आपले शिजले चांगले, बघू शकता. ते बटाटे आहेत ना, ते आपल्याला त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे.
हे बघ, असं बटाटे घ्यायचं टाकून आणि हे पण करलेले आहेत ना ते पण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. असं ते आपल्याला थोडा टाइम ठेवायचा आहे, कारण कसं हे बटाटे आणि हे दाणे टाकलेले आहेत ना त्याच्यामध्ये पण थोडा मसाला जरा मुरला पाहिजे. थोडा वेळ झाकून घ्या. ही आपली भाजी हे बघा इथपर्यंत झालेली आहे भाजी आपली. आता थोडं पाणी टाकून घेते. तुम्हाला किती घट्ट किती पातळ पाहिजे ती तुम्ही करू शकता. बघा आपली भाजी इथपर्यंत झाली, मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि इथपर्यंत मला भाजी पाहिजे घट्ट आणि एवढं पाणी वाढवलं आहे मी. तुम्हाला किती कमी जास्त करायचे आहे तशी तुम्ही करू शकता. तुम्हाला घट पाहिजे पातळ पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी वाढवू शकता. हे बघा, ते चवीनुसार मीठ. ते भाजी शिजेपर्यंत आपण थोडा वेळ वाट बघूया. चला तर आता आपण बघूया आपली भाजी झाली काय. हे बघा भाजी आपली शिजलेली आहे आणि तिला असा जाडसरपणा पण आलेला आहे. हा बघा, आणि बटाटा पण शिजलेला आहे. बघूया आपण चेक करू. बटाटा शिजलाय चांगला आणि भाजी पण तयार झाली. आता ही आपली रसा भाजी तयार झालेली आहे. गॅस बंद करते, थोडा कोथिंबीर टाकून घेते. तर आपली तुरीच्या दाण्यांची उसळ तयार झालेली आहे. आपण गावासारखी केलेली आहे, जशी गावाला बनवतात त्याच पद्धतीने आपण घरच्या साहित्यामध्ये बनवलेली आहे. कमेंट करून मला नक्की सांगा ती कशी झाली. आणि हो, आज आता आपला व्हिडिओ दुपारी दीड वाजता नेहमीप्रमाणे तुम्हाला बघायला भेटेल. पुन्हा भेटूया अशीच एखाद्या नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद.